हून कुरुलच्या दिशेनं निघालेल्या दोन दुचाकी स्वारांना समोरून येणाऱ्या माल ट्रकनं धडक दिली यात चौघे जखमी झाले हा अपघात मोहळ मंद्रुप महामार्गावरील नजीक पिंपरी शिवारात रविवार दिनांक सतरा रोजी सकाळी साडे वाजता झाला अपघातानंतर ट्रक चालक न थांबता तसाच पुढे निघून गेला फिरोज शेख वयवर्ष पस्तीस अरबाद शेख वयवर्ष अठ्ठावीस अश्फाक शेख वयवर्ष बावीस आसिफ शेख वयवर्ष एकवीस अशी जखमींची नावं आहेत अरबाद शेख याच्या मुलाचा नामकरण सोहळा होता आसिफ शेख व फिरोज शेख हे दुचाकीवरून एम एच तेरा डी ए छप्पन्न सव्वीस तर अरबाद शेख व अश्पाक शेख हे ॲक्टिवा स्कूटरवरून एम एच्या तेरा सी जी एक्याऐंशी सत्तावीस नामकरण सोहळ्याचं अगोदर नस एपी दिली नंतर मागील ॲक्टिवाला धडक दिली त्यात वरील चौघे जखमी झाले त्यातील अश्पाक शेख हे गंभीर जखमी असल्याने त्यांना उपचारासाठी सोलापूर येथील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले तर उर्वरित तिघा जखमींवर मोहरच्या ग्रामीण रुग्णालयात उपचार करण्यात आले आहेत